चंद्राचं नाव. जी देवाधिकानी आदर्श कामगिरी घालून दिली आहे, त्यांचं जीवन माझ्या लेकरांचं घडावं अशी अपेक्षा असणारी काय पालक आहे. धर्लिंगाची यात्रा आणि यात्रेच्या निमित्तानं सालाबाद प्रमाणे याही वर्षी पंढरपूर तालुक्यामध्ये मगरवाडीला कुस्तीचं मैदान. मगरवाडी हे गाव महान भारत केसरी पैलवान योगेश बोंबाळे पैलवानचं गाव, पुऱ्या महाराष्ट्राला परिचित आणि गावात मिळून हा महाप्रसाद तयार केलेला आणि शेवटची कुस्ती पाच लाख रुपये इनामाची. आजच्या मैदानमधले भारत विरुद्ध इराण, उमेश मथुरा गैरहजर असल्यामुळे तेवढ्याच तोला मोलाचा पैलवान योगेश बोंबाळे पैलवांनी बोलवलेला. कैलासवासी नागनाथ बोंबाळे यांच्या स्मरणार्थ चांदीची गदा आणि पाच लाख रुपयात इराणचा चप्पल चित्ता. भारतामध्ये सिकंदर शेख हा भारतातला एक लाडका पैलवान. स्वर्गीय हरिश्चंद्र बिराजदार मामा यांच्यानंतर भारतामध्ये महाराष्ट्रातल्या अनेक पैलवानांना सक्सेसफुल होण्याचा प्रयत्न केला, पण त्यामध्ये सिकंदर शेखला अधिक काळ भारतामध्ये लोकप्रियता मिळवण्यासाठी भगवंताने यश दिलेला आहे. असा महाराष्ट्रातला एक लाडका पैलवान सिकंदर शेख कब्जा घेतलेला आहे. टाळ्या वाजवा सर्वांनी. या सोलापूर जिल्ह्याच्या कुस्ती क्षेत्रातला हा हिरा आहे. जसा राखेतून फिनिक्स पक्षी उंच भरारी घेतो, जशी गरुडाची भरारी आकाशामध्ये त्या भरारीचं मोजमाप करता येत नाही, तसं सिकंदर शेखच्या कुस्तीची लोकप्रियता, त्याच्या कुस्तीची मापकता तपासता येत नाही. असा सिकंदर शेख रशीद शेख पैलवानचा चिरंजीव एकचा त्याचं ब्रह्मास्त्र आहे ते एकचा. छोडो पैलवानजी, कुस्ती हो गई. बहुत बढ़िया, बेहतरीन फैसला.